नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक संदीप जोगदंड आपलं परत एकदा SJ Commerce and Info या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्याला हेन्री फेयोल यांची व्यवस्थापनाची तत्वे किंवा हेन्री फेयोल यांचा सिद्धांत या ठिकाणी पाहायचा आहे. जसं की आपण यापूर्वी आतापर्यंत व्यवस्थापन तत्वे आणि व्यवस्थापन तत्वाचे महत्त्व हे मुद्दा आपण या पहिल्या टॉपिकमध्ये पाहिला होता. यानंतर आता आपल्याला जे मुख्य आपला टॉपिक जे आहे व्यवस्थापनाची तत्वे, तर त्या तत्वात नेमकं आहेत कोणती, तर ही वेगवेगळ्या ज्या काही दोन लेखकांनी पाहिले होते तो सिद्धांत नेमकं असतो काय हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आता आपल्याला त्याच्यामध्ये अनेक लेखकांचे योगदान हे सिद्धांत बनवण्यासाठी आलेलं आहे, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. परंतु आता यामध्ये हेन्री फेयोल हा एक असा व्यक्ती होता की ज्याने स्वतः एखाद्या कंपनीमध्ये राहून इंजिनिअरचं काम केलं आणि ते काम करत असताना त्या ठिकाणी राहून तिथल्या समस्या वगैरे जाणून जाणून घेऊन त्यामध्ये त्या कंपनीचे व्यवस्थापक पद त्या ठिकाणी भूषवलं होतं. आणि त्यानंतरच त्यांनी काय केलेले, व्यवस्थापनाची 14 तत्वे स्वतः या ठिकाणी तयार केलेली. तर ती तत्वे कोणती, तर ती देखील आपल्या ठिकाणी पाहायची. तर पहिल्यांदा हेन्री फेयोल हा कोण होता हा परत एकदा आपल्या ठिकाणी पाहायचं आहे. हेन्री फेयोल हा एक फ्रेंच खनिज इंजिनियर होता, जो उद्योगपती आणि यशस्वी व्यवस्थापक बनला. त्याने एका कंपनीमध्ये सुरुवातीला खाण अभियंता म्हणून सुरुवात केली. त्यानंतर त्याने काय केलं, त्या कंपनीचं मुख्य व्यवस्थापकीय संचालक पद देखील भूषवलं होतं. आणि त्या पदामुळेच म्हणजे त्यांनी त्या कंपनीमध्ये राहून त्या कंपनीचे जे काही समस्या त्या ठिकाणी त्याला जाणवल्या, त्याचं संशोधन करत व्यवस्थापनाचे निरीक्षण करून काही 14 तत्वे या ठिकाणी विकसित केलेली आहे. त्याचे हे जे 14 तत्वे आहेत, जनरल अँड इंडस्ट्रियल ॲडमिनिस्ट्रेशन या प्रसिद्ध पुस्तकात प्रसिद्ध केलेले आहेत. म्हणून व्यवस्थापक विचारांच्या विकासातील त्याच्या या योगदानामुळे आधुनिक व्यवस्थापनाचे जनक म्हणून त्या ठिकाणी हेन्री फेयोल या ठिकाणी उपमा देण्यात आलेला आहे. म्हणून ज्यावेळेस आपण प्रश्न विचारला जातो की व्यवस्थापनाचा जनक कोण आहे, तर त्यामध्ये तुम्हाला हमखास हा परीक्षेमध्ये वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे, तो म्हणजे हेन्री फेयोल यांना आपल्याला आधुनिक व्यवस्थापनाचे जनक असं म्हणता येईल. मग त्यांनी जी व्यवस्थापनाची 14 तत्वे आपल्या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातलं पहिलं तत्व आपल्याला सांगितलं आहे की कामाचे विभागणीचे तत्व, अधिकार आणि जबाबदारीचे तत्व, शिस्तीचे तत्व, आदेशातील एकवाक्यतेचे तत्व, निर्देशनातील एकवाक्यतेचे तत्व, सामूहिक हितापेक्षा वैयक्तिक हिताला दुय्यम स्थान देणारे तत्व, केंद्रीकरणाचे तत्व, त्यानंतर मोबदला तत्व, अधिकार साखळीचे तत्व, सुव्यवस्थेचे तत्व, सामान्य न्यायाचे तत्व, कार्यकाळाच्या स्थैर्याचे तत्व, पुढाकार घेण्याचे तत्व आणि संघभावनेचे तत्व अशी 14 तत्वे आपल्या ठिकाणी त्यांनी आपल्यासमोर या ठिकाणी मांडलेली आहेत. आता ही जी 14 तत्वे आहेत आपल्याला देखील पुढे चालून कशाचं पण व्यवस्थापन असेल किंवा साधारणतः व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार जर केला तर ही तत्वे व्यवसायासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. कारण आपल्याला माहिती आहे की आपण मागच्या याच्यामध्ये प्रस्तावनेमध्ये देखील पाहिलं की व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करायचं असेल त्या ठिकाणी कर्मचारी असेल, कामगार असेल किंवा मालक असेल, यांच्या जे काही समस्या आहेत त्या एकमेकांसमोर त्यांना मांडता आल्या पाहिजेत किंवा एकमेकांना त्यांना प्रत्येकाने एकमेकांना सहकार्य देखील करणं गरजेचं आहे. अशा बऱ्याच ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी हे जे 14 तत्वे जर आपण पाहिले तर त्यावरती नक्कीच आपल्याला काही ना काही पर्याय ठिकाणी निघू शकतो. म्हणून ही 14 तत्वे आता आपल्या ठिकाणी सविस्तरपणे ठिकाणी पाहायचे. तर मग ते पाहत असताना त्यातलं पहिलं तत्व आपल्या ठिकाणी पाहायचे ते म्हणजे कामाच्या विभागणीचे तत्व. आता कामाच्या विभागणीचे तत्व म्हणजे काय की आपण पाहतो कंपनी असेल, व्यवसाय असेल, त्या ठिकाणी मोठमोठे व्यवसाय असतात. मग अशा ठिकाणी विभाग अनेक असतात. मग अनेक विभागामध्ये मग कंपनी म्हटलं की त्या ठिकाणी तांत्रिक, आर्थिक, व्यावसायिक, सुरक्षा व्यवस्था, लेखा व्यवस्थापकी असे अनेक कामं किंवा वेगवेगळे विभाग आपल्याला देखील पाहायला मिळतात. म्हणून आपल्याला प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळं संसाधन या ठिकाणी साधणं गरजेचं आहे, कारण त्या संसाधनामुळेच आपल्याला योग्य तो, कारण कामाची विभागणी करायचं म्हणजे प्रत्येकाचं विभाग हा प्रत्येकाची जबाबदारी प्रत्येक व्यक्तीला जर आपण ठिकाणी सोपवली तर तो आपापली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडू शकतो. तर हे तुमचं पहिलं जे तत्व आहे म्हणजे कामाची विभागणी. आता कामाची विभागणी कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला असेल, फॉर एक्झाम्पल कंपनीमध्ये वाटप खरेदी विभाग असेल, विक्री विभाग असेल, हिशोब विभाग असेल, असे वेगवेगळे विभाग आपल्या ठिकाणी पाहायला मिळतात. मग प्रत्येक विभागानं आपापली जबाबदारी जर पार पाडली तर त्या ठिकाणी नक्कीच त्या कंपनीचा असेल व्यवसायाचा मोठ्या प्रमाणावरती फायदा या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे कामाची विभागणी देखील मोठ्या व्यवसायामध्ये होणं गरजेचं आहे. कारण कसं असतं की जर विभागणी केली नाही तर मग नेमकं काम करायचं तर कोणी करायचं हा प्रश्न त्या ठिकाणी काम करणार कारण कर्मचाऱ्यांना वगैरे ठिकाणी पडू शकतो. त्यामुळे हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे की कामाची विभागणी वेळेवरती होणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा मुद्दा म्हणजे पुढचं व्यवस्थापनाचे तत्व हेन्री फेयोलच्या ठिकाणी सांगितले ते म्हणजे अधिकार आणि जबाबदारीचे तत्व.
आता अधिकार आणि जबाबदारी तत्व याचा विचार जर केला तर आपल्याला हेनरी फेयोलच्या तत्वानुसार आपल्याला एवढंच सांगता येईल की व्यवस्थापकच व्यक्ती जो आहे तो व्यवसायाचे सर्व काही निर्णय घेत असतो. त्यामुळे त्याला काय करावं, ते त्याच्या हाताखाली काम करणारे जे लोक आहेत ते प्रत्येकाकडून त्याला देखील काम करून घ्यायचं असतं. त्यामुळे हे अधिकार काय आहेत किंवा ही जबाबदारी काय आहे हे ते त्यांना प्रत्येक व्यक्तीला ठिकाणी समजून सांगायला पाहिजे. म्हणजे जर एखादे काम ठराविक वेळात पूर्ण करायचे अधिकार दिले असतील तर ते काम वेळेत पूर्ण न झाल्यास त्याला जबाबदार धरले जाते. कोणाला? व्यवस्थापकाला. त्यामुळे त्याच्या हाताखाली असणारे कर्मचारी असतील, कामगार असतील, यांच्याकडून काम कसं करून घ्यायचं हे त्या व्यवस्थापकाला चांगल्या पद्धतीने माहिती असतं किंवा त्याला माहिती असायलाच पाहिजे. तर त्या ठिकाणी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने झालं असं आपल्या ठिकाणी म्हणता येईल. किंवा त्या ठिकाणी ती जे काम करणारी कर्मचारी संस्था असते, संस्था असेल, तिथेही आपल्या ठिकाणी योग्य तो उपाय त्या ठिकाणी आपल्याला सांगता येऊ शकतो. त्यानंतर तुमचं पुढचं तत्व आहे ते म्हणजे शिस्तीचे तत्व. आता हेनरी फेयोल यांचे हे एक तत्व देखील आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने सांगता येईल. कारण कसं असतं की व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी जे काम करणारे कर्मचारी असतील, कर्मचारी वर्ग असेल, कामगार असेल, यांना अगोदर त्या ठिकाणी शिस्त लावणं गरजेचं आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, शिस्त हीच कुठल्याही व्यवसायामध्ये असते अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे वेळेवरती येणं, वेळेवरती काम करणं हे त्या संघटनेमध्ये असायला पाहिजेच. कारण त्या कर्मचाऱ्यांनी संघटनेच्या नियमांचा आदर केला पाहिजे व त्यांचे जे काही नियम आहेत त्या नियमांचे पालन देखील त्यांनी केले पाहिजे. त्यामुळे संघटनेची जी काही उद्दिष्टे संघटनेला साध्य करायची आहेत ती संघटनेला लवकरात लवकर साध्य देखील करता येऊ शकतात. त्यामुळे चांगली शिस्त हा प्रभावी नेतृत्वाचा परिणाम आहे. कारण आपल्याला माहिती आहे की एखादा व्यक्ती, उदाहरणार्थ आपण पाहतो की काही व्यक्ती असे असतात की त्यांच्याकडे चालण्या बोलण्याचा गुण जास्त असतो, भलेही ते शिकलेले नसतात, तर त्यांचं जे राहणीमान असेल, लोकांचं बोलण्याचं, कामाचे वेळेचे नियम असतील, हे त्यांनी दिलेल्या वेळेला ते अचूक असतात. त्यामुळे जी शिस्त आहे, आपलं राहणीमान, वेशभूषा हे जर चांगलं असेल तर त्या ठिकाणी कर्मचारी देखील त्या शिस्तीच्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पालन करू शकतात. त्यामुळे शिस्त देखील व्यवसायामध्ये असणं गरजेचं आहे असं हेनरी फेयोल यांनी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर हेनरी फेयोल यांनी आपल्याला पुढचं तत्व या ठिकाणी सांगितलं ते म्हणजे आदेशातील एक वाक्यतेचे तत्व. आता पुढचं तत्व कोणतं आहे? आदेशातील एक वाक्यतेचे तत्व. आता आदेशातील एक वाक्यता म्हणजे काय पहा, तुम्हाला या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे. आता या चित्रामध्ये आपल्याला काय सांगितलं की आदेशामध्ये एक वाक्यता. आता वरिष्ठ व्यक्ती आपल्या सर्वांना माहिती आहे, वरिष्ठ व्यक्ती कसे असतात. आता इथे एक चित्र आपल्याला दाखवलेलं आहे, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी चित्र दाखवलेलं आहे. मग आता दोन्हीमध्ये फरक काय आहे? जे रेड कलर म्हणजे आपल्याला दिसत आहेत ते कंपनीचे वरिष्ठ किंवा मालक आहेत. आपण ह्या चित्रामध्ये जर पाहिलं त्या ठिकाणी वरिष्ठ हा एकच आहे, त्यामुळे तिघांना पण ते निर्णय ऐकता येतात. परंतु ह्या चित्रामध्ये जर आपण या दुसऱ्या चित्रामध्ये जर पाहिलं, ह्या चित्रामध्ये तर दोन वरिष्ठ आहेत. मग आता दोन वरिष्ठ म्हटलं की त्या ठिकाणी कर्मचारी जे काही काम करत आहेत ते गोंधळून जातात की आपण नेमकं अरे ऐकायचं तर नेमकं कोणाचं ऐकायचं, कारण एकच मालक असेल तर तो त्यांना जो काही निर्णय आपण सांगितलेला आहे तो निर्णय आपण मान्य करू शकतो. परंतु जर दोन दोन मालक असतील, एक म्हणतो असं करा, दुसरं म्हणतो तसं करा, त्यावेळेस कर्मचारी काय होतो, पूर्णतः कामगार असतील ते गोंधळून जातात. कारण आदेशामध्ये जर एक वाक्यता नसेल तर आदेश नेमका कोणाचा पाळायचा हा प्रश्न त्यांना ठिकाणी पडू शकतो. परिणामी ते गोंधळून देखील जाऊ शकतात. म्हणून अशा वेळेस वरिष्ठाकडून आपल्याला आदेश जे येणार आहे तर तो आदेश आपल्याला एकाच व्यक्तीकडून या ठिकाणी येणं गरजेचं आहे. हे देखील आपल्याला हेन्री फेयोल यांचे व्यवस्थापनाचे तत्व आपल्या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर तुमचं हेन्री फेयोल यांचं पुढचं तत्व आपल्या ठिकाणी सांगितलं ते म्हणजे निर्देशातील एक वाक्यतेचे तत्व. आता ह्या तत्वानुसार प्रत्येक घटक एक प्रमुख आणि एकच योजना असावी. म्हणजे एकाच व्यक्ती आणि एकच योजना. जसं की आपण आताच्या याच्यामध्ये पाहिलं की एकाच व्यक्तीने आदेश त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे, तसं यामध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की एकच व्यक्ती आणि एकच प्रमुख त्या ठिकाणी असायला पाहिजे आणि त्या गटाचा प्रमुख. ज्यामुळे काय होतं की जे कर्मचारी असतील, कामगार असतील, त्यांना आपण नेमकं ऐकायचं कोणाचं किंवा ती जे योजना त्यांना राबवायची आहे ती चांगल्या पद्धतीने राबवता येते. त्यामुळे निर्देशन देखील एकाच व्यक्तीकडून होणं गरजेचं आहे, असं देखील हेन्री फेयोल यांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर हेन्री फेयोल यांनी पुढचं प्रश्न तत्व या ठिकाणी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो म्हणजे सामूहिक हितापेक्षा वैयक्तिक हिताला दुय्यम देणारे स्थान. म्हणजे काय आहे, आता कंपनी असेल, व्यवसाय असेल, कुठलाही व्यक्ती जर म्हटलं त्या ठिकाणी विचार जर केला तर सामायिक हितापेक्षा वैयक्तिक हिताला जास्त आपण प्राधान्य देणं गरजेचं नाही. म्हणजे आपण त्या ठिकाणी कंपनीचं काम करत आहोत किंवा त्या व्यवसायाचं काम करत आहोत, मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे की अगोदर आपल्या व्यवसायाला स्थान दिलं पाहिजे, नंतर आपण आपल्या स्वतःला एक स्थान द्यायला पाहिजे. तर हा जो नियम आहे, म्हणजे हेन्री फेयोल यांनी काय सांगितलेलं की आपण संघटनेमध्ये काम करत आहोत, त्यामुळे निर्णय संघटनेचे घेत असताना आपण आपला स्वतःचा निर्णय नंतर घेतला पाहिजे, अगोदर आपल्या व्यवसायाचा निर्णय घेतला पाहिजे, असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच स्वतःच्या हितापेक्षा दुसऱ्याला हिताला आपण या ठिकाणी जपलं पाहिजे. आता आपल्याकडे बरेच जण काय करतात की अगोदर स्वतःचा विचार करतात आणि नंतर दुसऱ्या विचार या ठिकाणी करत असतात. तर ते एक तत्व या ठिकाणी चुकीचं आहे असं हेन्री फेयोल यांनी त्यांच्या तत्वाच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी सांगितलं आहे. कारण आपण व्यवसायामध्ये जर काम करत आहोत तर आपल्याला व्यवसायाचा विचार या ठिकाणी अगोदर करणं गरजेचं आहे, नंतर आपण स्वतःचा विचार करायला पाहिजे, असं त्यांनी आपल्या तत्वाचा विचार केला पाहिजे. उदाहरणार्थ पहा, त्यांनी एक उदाहरण देखील अतिशय छान आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, ते म्हणजे प्रत्येक खेळामध्ये खेळाडूने नेहमी वैयक्तिक कामगिरीपेक्षा सांघिक भावनेतून सामना जिंकण्यासाठी प्रयत्न करावा. म्हणजे त्यांना असं समजू नये की स्वतः मी एकटाच सामना जिंकू शकतो, बाकीच्या खेळाडूंची काही गरज नाही. परंतु जर सामना जिंकायचा असेल तर सर्व खेळाडूंसोबतच राहून आपल्याला तो सामना जिंकता येतो. तर हे देखील त्यांनी ह्या तत्वाच्या माध्यमातून आपल्याला काही सांगण्याचा प्रयत्न हेनरी फेयोल यांनी केलेला आहे. त्यानंतर हेनरी फेयोल यांचं पुढचं जे तत्व आहे ते म्हणजे केंद्रीकरणाचे तत्व. आता केंद्रीकरण म्हणजे काय की अधिकार एकवटणे आणि अधिकारांचे केंद्रीकरण. काही संघटनामध्ये अधिकार हे एका व्यक्तीच्या किंवा अगदी कमी व्यक्तीच्या हातात असतात. मग अशी परिस्थिती लहान संघटनामध्ये दिसून येते, परंतु जर संघटना मोठी असेल तर अशा वेळेस अधिकाराचे विकेंद्रीकरण केले जाते. म्हणजे या तत्वानुसार संघटनेचे केंद्रीकरण आणि विकेंद्रीकरण यांचा समतोल अत्यावश्यक आहे. हे करताना संघटनेचा आकार व कामाचे स्वरूप लक्षात घेतले पाहिजे. आता अधिकाराचे केंद्रीकरण म्हणजे कसं असतं की लहान व्यवसाय जर असेल तर त्या ठिकाणी एकच व्यक्ती असेल तर तो व्यवसायाचं केंद्रीकरण करू शकतो. परंतु जर व्यवसाय मोठा असेल तर त्या ठिकाणी अनेक व्यक्तींना ठिकाणी व्यवसायाचे केंद्रीकरण करणं गरजेचं आहे. कारण कसं असतं की व्यवसाय मोठा म्हटलं की त्या ठिकाणी आकारमान खूप मोठा असतो, सगळं व्यवहार वगैरे त्यांना पाहावं लागतं. त्यामुळे अधिकाराचे केंद्रीकरण देखील होणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे नेमकं काय की व्यवस्थापन करत असताना एक व्यक्ती किंवा त्याच्यापेक्षा दोन तीन व्यक्ती जास्त प्रमाणात या ठिकाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे पुढचं जे तत्व आपल्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला ते म्हणजे मोबदला तत्व. आता हे मोबदला तत्व हा जो मुद्दा आहे हा प्रत्येक व्यवसाय संघटनेमध्ये अत्यंत महत्त्वाचा आपल्या ठिकाणी सांगता येऊ शकतो. कारण प्रत्येक कर्मचाऱ्याला योग्य तो मोबदला देऊन आर्थिक समाधान देणे तसेच संघटनेत दीर्घकाळासाठी टिकून ठेवणे असे या तत्वामध्ये अभिप्रेरित आहे. म्हणजे काय असतं की आपल्याला सर्वांना माहिती आहे की कर्मचारी देखील जो काही काम करतो त्यानं जेवढं काम केलं त्याच्या त्याला कामाचा योग्य तो मोबदला त्याला मिळणं अपेक्षित असतो. म्हणजेच कसं असतं की त्यानं जर काम त्याचा योग्य मोबदला आपण त्याला दिला तर तो काय करू शकतो, चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. परंतु जर मोबदला देताना जर त्या ठिकाणी कर्मचारी असेल, त्या व्यावसायिक संस्थेने जर काम चुकटपणा केला तर तो कर्मचारी देखील काय करतो, पुढच्या वेळेस काम करताना जास्त प्रमाणात करत नाही. त्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याचा मोबदला देत असताना त्याचे कौशल्य, त्याचा अनुभव, त्याचं ज्ञान, त्याचा कार्यकाळ, त्याचा राहणीमानाचा खर्च, त्याच्या बाजारातील कल व संघटनेचा नफा. एखाद्या व्यक्तीपासून जर संघटनेला जास्त नफा होत असेल की संघटनेमध्ये हा व्यक्ती आपल्या किती कामाचा आहे, तर याचा विचार करून संघटनेने काय करायला पाहिजे, ज्याच्याकडे जास्त अनुभव आहे, ज्याच्याकडे जास्त ज्ञान आहे त्याचा मोबदला हा जास्त असायला पाहिजे. ज्याच्याकडे काम अनुभव जास्त नाही आहे अशा व्यक्तीला ठिकाणी कमीच त्या ठिकाणी मोबदला देणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा हे मोबदला तत्व प्रत्येक संघटनेमध्ये अत्यंत महत्त्वाचं असल्याचं आपल्या ठिकाणी सांगता येऊ शकतं. त्यानंतर हेन्री फेयोल यांचं पुढचं तत्व आहे ते म्हणजे अधिकार साखळीचे तत्व. आता अधिकार साखळीचे तत्व यामध्ये आपल्या ठिकाणी काय सांगितलं आहे की साधारणपणे संघटनेत परस्परांमध्ये संवाद साधण्यासाठी उच्च स्तरापासून कनिष्ठ स्तरापर्यंत एक विशिष्ट साखळी असते. माहिती व संप्रेषणाचा प्रवाह व्यवस्थित राहण्यास मदत होते. पूर्वीपासून संघटनेमध्ये मोठ्या संज्ञापन साखळीचा वापर केला जायचा, जी खूप वेळ आहे. उदाहरणार्थ अधिकार स्तरानुसार व्यवस्थापक एखाद्या निर्णयाची माहिती विभाग प्रमुखाला द्यायचा, विभाग प्रमुख पर्यवेक्षकाला द्यायचा, माहिती द्यायचा, पर्यवेक्षक फोरमन आणि फोरमन कामगारांना. म्हणजे ही जी साखळी होती ही अत्यंत किचकट होती. ते म्हणजे बघा या ठिकाणी आपल्याला एक चित्र या ठिकाणी दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला. ह्या चित्रामध्ये काय दाखवलं की एक व्यक्ती असतो, म्हणजे या ठिकाणचा हा ए नावाचा व्यक्ती हा मूळ मालक आहे. मग त्यांना काय करायचंय, या प्रत्येक खालच्या अधिकाऱ्याला देखील काम या ठिकाणी सांगायचे. म्हणजे काही निर्णय त्यांनी यांना सांगायचे तर इथपर्यंत येईपर्यंत खूप उशीर त्या ठिकाणी व्हायचा. त्यामुळे इथून ए पासून खालच्या वरच्या अक्षरापर्यंत येण्यासाठी खूप वेळ लागायचा. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे टाळण्यासाठी त्या ठिकाणी संप्रेषण जे आहे ते ही साखळी टाळण्यासाठी जलद गती निर्णय घेण्यासाठी काही संघटना थेट संप्रेषण करतात, त्यालाच आपल्याला गँग प्लँक म्हणजेच जोडफळी असे म्हणतात. आता ही जी जोडफळी आहे ती वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी त्यासाठी असलं आपल्याला घेणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात या ठिकाणी अधिकार साखळी, आता अधिकारी एकाने सांगितले की ताबडतोब दुसऱ्या पद्धतीने पोहोचणं गरजेचं आहे. आता एकच त्या ठिकाणी एका व्यक्तीनं जर समजा त्या व्यवसायामध्ये 10 ते 12 व्यक्ती आहेत तर प्रत्येकाला तो अधिकार सांगू शकत नाही, तर एकाने दुसऱ्याला सांगितलं, दुसरा परस्पर असे एकमेकांना सांगणं गरजेचं आहे. तर त्यामुळे अधिकार साखळीचे तत्व हे देखील आपल्या ठिकाणी हेन्री फेयोलने सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांनी पुढचं तत्व आपल्या ठिकाणी सांगितलं ते म्हणजे सुव्यवस्थेचे तत्व. आता सुव्यवस्था म्हणजे काय की प्रत्येक गोष्टीसाठी योग्य जागा आणि प्रत्येक गोष्ट नियोजित जागेवर असणं हे तत्व प्रत्येक व्यवसाय संघटनेमध्ये असायला पाहिजे असं हेन्री फेयोल यांचं म्हणणं आहे. जर कार्यक्षमतेमध्ये वाढ होण्यासाठी कर्मचारी वर्ग व कामाचे साहित्य योग्य त्या वेळी आणि योग्य त्या जागेवर असले तर त्या ठिकाणचा कर्मचारी असेल कामगारांचा वेळ त्या ठिकाणी वाया जाता कामा नये. उदाहरणार्थ कंपनीमध्ये जेवढे काही काम करणारे व्यक्ती आहेत अशा व्यक्तींना पाणी पिण्यासाठी, जेवणासाठी किंवा आता सध्या तर आपण पाहतो की मागच्या महिन्यामध्ये शासनाने काय केलेलं आहे की हळूहळू काही मोठमोठ्या कंपन्यांमध्ये पाळणाघरांची व्यवस्था या ठिकाणी करण्याचा प्रयत्न शासन करत आहे. म्हणजे काय असतं की विशेषतः महिलांसाठी लहान मुलांना त्यांना सांभाळायचं, पण कंपनीमध्ये असताना त्यांना रजेवर वगैरे जावं लागायचं लहान मूल घरी असताना. मग शासनाने विचार काय केला की लहान मूल घरी जर असेल तर त्यापेक्षा पाळणाघराची व्यवस्था कंपनीमध्येच केलेली आहे. त्या ठिकाणी त्या मुलांना सांभाळण्यासाठी काही महिला त्या ठिकाणी असतात. म्हणजेच त्या ठिकाणी स्वतःचं मूल सांभाळून त्या महिलांना कंपनीमध्ये त्या व्यवसायामध्ये काम करता येऊ शकतं. तर अशा रीतीनं किंवा तुम्हाला जाण्या येण्यासाठी मोठमोठ्या कंपनीमध्ये कसं असतं की काही लोक गरीब असतात, मग त्यांना जाण्या येण्यासाठी व्यवस्था वगैरे नसते. मग अशाच कंपनीने गाड्यांची देखील त्यांना काही व्यवस्था जर केली तर त्यांचा जाण्या येण्याचा वेळ देखील वाचू शकतो. तर हे देखील तत्व म्हणजे सुव्यवस्थित तत्व आपल्या ठिकाणी हेन्री फेयोल यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर पुढचं तत्व या ठिकाणी हेन्री फेयोल सांगितलं की समान न्यायाचे तत्व. आता व्यवस्थापन अधीनस्थ कर्मचाऱ्यांना योग्य व मैत्रीपूर्वक वागणूक दिली पाहिजे. आता कर्मचाऱ्यामध्ये कसं असतं की काम करत असताना कुठलाही कर्मचारी, कामगार किंवा कुठला लहान लहान वर्गातून आहे, कोणता गरीब आहे, कोणता दुसऱ्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, असा कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी कंपनीमध्ये किंवा त्या व्यवसायामध्ये करू नये, असंही या ठिकाणी हेन्री फेयोल यांनी आपल्या या तत्वाच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण ज्यावेळेस दोन वेगवेगळ्या विभागातून परंतु एकाच पातळीवर काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांना समान वेतन असले पाहिजे. आता कर्मचारी ज्यांचं शिक्षण सारखंच आहे, त्यांच्याकडे ज्ञान सारखंच आहे, त्यांच्याकडे अनुभव सारखंच आहे, परंतु एखादा उशिरा आला किंवा एखाद्या थोडासा अनुभव कमी जास्त आहे, परंतु ज्ञान असेल तर त्याला त्याचा योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे, असं देखील हेन्री फेयोल यांनी आपल्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर हेन्री फेयोल यांनी आपल्याला पुढचं तत्व ठिकाणी सांगितलं म्हणजे कार्यकाळाच्या स्थैर्याचे तत्व. आता कार्यकाळाच्या स्थैर्याचे तत्व म्हणजे काय की कर्मचाऱ्याच्या भरतीच्या वेळी व्यवस्थापनाने त्यांच्या सेवाकाळ सातत्याबद्दल स्थैर्य किंवा सुरक्षिततेबद्दल आश्वासन दिले पाहिजे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या मनात संघटनेबद्दल आपुलकीची भावना निर्माण होण्यास मदत होते. म्हणजे काय असतं की कर्मचारी ज्यावेळेस कामावरती नियुक्त होतो तर त्याचं पूर्ण विमा संरक्षण देणं हे त्या व्यावसायिक संस्थेवरती अवलंबून असायला पाहिजे. त्यामुळे त्या कर्मचाऱ्याच्या मनात देखील काय होते की आपल्याला काम करताना कुठल्या प्रकारची अडचण नाही. त्यामुळे जर आपण त्या कंपनीमध्ये, त्या व्यवसायामध्ये काम करत असताना आपण जर सुरक्षित राहू तर आपल्याला कुठलीच भीती नाही आहे. तर हे देखील तत्व या ठिकाणी हेन्री फेयोल यांनी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर हेन्री फेयोल यांचं पुढचं तत्व या ठिकाणी सांगितलं आहे ते म्हणजे पुढाकार घेण्याचे तत्व.
आता कसं असतं की बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो, काही लोकांना काम करायची सवय नसते, काही लोकांना काम करायची सवय नसते. मग त्यावेळेस ते काय करतात की दुसऱ्या व्यक्तीला काम करण्यासाठी प्रेरणा देतात. जसं की स्वतःहून पुढाकार घेण्याची प्रवृत्ती ही ज्या व्यक्तीमध्ये आहे तो व्यक्तीच दुसऱ्या कोणाकडून काम करून घेऊ शकते. म्हणजे कर्मचाऱ्यांना नवीन कल्पनावर विचार करण्याचे व त्याच्यावर काम करण्याचे स्वातंत्र्य दिल्यास ते दिलेले काम करण्यासाठी पुढाकार घेतात. म्हणजे स्वतः जर आपण त्या व्यवस्थापन विचार केला की काम आपल्याला काहीतरी करायचं, मग ते काम कसं करायचंय, त्याला सुरुवात पहिल्यांदा मीच करतो की मी स्वतः या ठिकाणी सुरुवात करायला पाहिजे, असं तत्व हेनरी फेयोल यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे आपण स्वतः जर विचार जर केला तर त्या ठिकाणी व्यवसायाचा नक्कीच कुठे ना कुठे फायदा होऊ शकतो. आणि दुसऱ्याकडून काम करून घ्यायची हीच एक सर्वात महत्त्वाची किंवा अत्यंत महत्त्वाची कला असल्याचं या ठिकाणी हेनरी फेयोल यांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर हेनरी फेयोल यांच्या व्यवस्थापनामधलं सगळ्यात शेवटचं जे तत्व आहे ते म्हणजे संघभावनेचे तत्व. आता हे देखील तत्व अत्यंत महत्त्वाचं आहे, ते म्हणजे हेनरी फेयोल यांनी सांघिक कृतीवर भर दिला आहे. संघभावना म्हणजे एकी हेच बळ. आता एकी हेच बळ ही गोष्ट तुम्ही 10वी, 12वी, 11वीपर्यंत बऱ्याच वेळेस तुम्ही ऐकले असणार आहे की एखादं लाकडाची मोळी असते, ती लाकडाची मोळी आपण जर आपल्याला कुऱ्हाडीने तोडायचे म्हटलं तर ती लवकर आपल्याला तोडता येत नाही, पण एक लाकूड असेल तर ते आपण लवकर तोडू शकतो. तर त्या पद्धतीने आपल्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न हेनरी फेयोल यांनी केलेला आहे की संघटनामध्ये म्हणजे संघटना जर चालवायची असेल तर त्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी वगैरे असतील तर हीच आपल्या त्या व्यवसायाची संपत्ती समजून जर कर्मचारी परस्पर विश्वासाने संघटित होऊन काम करत असतील तर अडचणीवर लगेच मात करता येते. म्हणजे काय होतं की कर्मचाऱ्यामध्ये कुठल्या प्रकारचा भेदभाव नसेल, संघभावनेचे तत्व म्हणजे एकी हेच तत्व असेल तर प्रत्येक कर्मचारी आपल्याला संघटनेसाठी काम करायचे हाच विचार करून या ठिकाणी सर्व सोबत मिळून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. आणि हे जे तत्व आहे व्यवस्थापनाचे 14 तत्वे, हेनरी फेयोल यांनी आपल्याला सांगितलेले की ज्यावेळेस आपल्याला काही कुठलं कार्य पूर्ण करायचं असेल तर ही 14 व्यवस्थापन तत्वे आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये नक्कीच आपल्याला कुठे ना कुठेतरी काहीतरी महत्त्वाचं योगदान या ठिकाणी देण्यास मदत पडतात, मदत आपल्याला करतात. उदाहरणार्थ तुमचं आणखी उदाहरण द्यायचं झालं तर तुमच्या अभ्यासक्रमामध्ये जे विषय आहेत, आता हे तुमचे विषय म्हणजे सगळे 6 6 विषय आहेत, त्यापैकी आपण 6ला 6 विषयाचा अभ्यास आपण सारखाच करणं गरजेचं आहे. असं देखील आपल्या ठिकाणी हेनरी फेयोल यांनी ह्या त्यांच्या या 14 तत्वाचं उदाहरण आपल्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घेतलेला आहे. आणखी उदाहरण त्यांनी काय दिलं की क्रिकेट सारख्या तुमच्या आवडत्या खेळाचं उदाहरण घ्यावं. आता जसं की क्रिकेटमध्ये आता हा जो क्रिकेटचा खेळ आहे, तर तुम्हाला जो काही खेळ आवडतो त्या प्रत्येक खेळामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की सांघिक कामगिरीवरतीच तो खेळ या ठिकाणी विजय त्याच्यामध्ये आपल्याला प्राप्त करता येतो. एकच खेळाडू असेल किंवा एकाच व्यक्तीने ठरवलं की मीच एकटा विजय मिळवून देऊ शकतो, तर हे शक्य नाही आहे. उदाहरणार्थ आपण पाहिलं की आपण समजा क्रिकेटचा खेळ आपण पाहत असतो, एखाद्या बॅट्समॅनने चांगले रन बनवले परंतु बॉलरने विकेटच नाही घेतलं तरी तो सामना आपल्याला हरावा लागतो. त्यामुळे हे देखील या ठिकाणी महत्त्वाचे आहे की सांघिक भावना म्हणजे संघाला देखील आपण त्या ठिकाणी प्रथम स्थान देणं गरजेचं आहे. तर अशा रीतीने आपल्याला ही व्यवस्थापन तत्व या ठिकाणी हेन्री फेयोल यांनी आपल्या समोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये फ्रेडरिक विन्स्लो टेलर यांचा शास्त्रीय व्यवस्थापनाचा सिद्धांत आपल्या ठिकाणी पाहायचा आहे. तर त्यामुळे पुढची माहिती देखील आपल्याला मिळण्यासाठी SJ Commerce and Info या चॅनलला ज्यांनी कोणी आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करणं आणि लाईक प्रत्येक वेळेस करणं गरजेचं आहे. जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.